सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
कुणी म्हणत असेल तर मी राजीनामा द्यायला तयार आहे, मात्र राज्यातलं वातावरण शांत व्हायला हवं. अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांची प्रसारमाध्यमांसोबत येवल्यात विविध प्रश्नांवर चर्चा.
ऑफर दिलेली आहेत की आपण महायुतीतून बाहेर पडा आणि वंचित बहुजन आघाडीशी आपण मैत्री करा.
ठीक आहे, आता असं आहे की निवडणुका जेव्हा येतात तर अनेक जण वेगवेगळ्या ऑफर देत असतात. आता पुढं काय करायचं पक्ष ठरवेल ना, पण मला तसं काही वाटत नाही. मग अशा उत्तर दिलं की महायुती ही भक्कम आहे आणि महायुतीमध्ये राहूनच जे आहेत हे तिन्ही पक्ष जे आहेत त्या पुढच्या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत.
सर, कुठंतरी तिसऱ्या आघाडीची शक्यता.
परत हायपोथेटिकल काय काय उत्तर द्यायला त्याला? शक्यता आहे तर काय शक्यता सांगा तुम्ही, काय काय शक्यता तुम्हाला सापडली तुम्ही? तर काही अर्थ नाही. तिसरी आघाडी माझ्या तरी पाहण्यामध्ये तिसरी आघाडी वगैरे अजून आहे. एक महाविकास आघाडी आहे, एक महायुती आहे, त्याच्या बाहेर दुसरे काही लोक आहेत, पण ते स्वतंत्र लढतात. त्याला काय तिसरी आघाडी म्हणता येईल असं मला वाटत नाही.
काल आपली आणि पवार साहेबांची भेट झाली, आपण त्याच्यावर स्पष्टीकरण दिलेलं आहे, मात्र माध्यमांमधून तर्कवितर्क लढवले गेले. काय सांगाल आपण, कसं पाहता त्याकडे?
आता तर्क लढवणं काय आणि वर्तमानपत्रातून पानं भरायचे असतात किंवा TV चॅनलमधून सुद्धा जे सतत काहीतरी दाखवायचं असतं, त्याच्यामुळे ते आपण दाखवत असतील. आणि तुम्हीच सांगितले ते तर्क आहे, तर्क हा तर्कच असतो, त्याच्यामध्ये सत्यता किती काही असतं. त्यामुळे मी जे काही सांगितलं ते मनमोकळेपणानं प्रामाणिकपणाने सांगितलेलं आहे. आणि मी जर काही दुसरं काही चुकीचं काय सांगितलं असेल तर पवारसाहेब ताबडतोब खोडून काढतील. पण असं काय झालं का आतापर्यंत? नाही झालं. उलट मी हेच सांगणार आहे, काय सांगायला पाहिजे पवार साहेबांना विचारूनच मी बाहेर सांगितलं की असं असं झालं. मी त्यांना विचारलं की मला बोलायचं आहे, काय काय बोलू, ठीक आहे बोललो मी, तर आपण बोललो तुम्हाला. त्यामुळे तर्क वितर्क काय आणि त्याच्या पलीकडे काय तुम्ही पाहणार आहात की नाही, की फक्त राजकारणच? आम्ही नेहमी कालपासून परवापासून सांगतो की राजकारण राजकारणाच्या ठिकाणी राहू द्या. राजकारणात झालेल्या चुका या निस्तरता येतात लवकर, पण सामाजिक घटकामध्ये जे काही हे जे प्रॉब्लेम्स निर्माण होतात ते वर्षानुवर्ष जे निपटता येत नाही, गावागावामध्ये त्याचे जे आहेत परिणाम होत असतात.
त्यामुळे प्रत्येक वेळेला तुम्ही राजकारण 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 म्हणून मग मी सांगताना मग काल सांगितलं साहेबांना की साहेब राजकारण म्हणून आलो नाही, मंत्री म्हणून आलो नाही, आमदार म्हणून आलो नाही, एक ओबीसीचा कार्यकर्ता किंवा या राज्यातला एक कार्यकर्ता म्हणून आलो आहे. ही जी काही भांडणं चाललेली आहेत, एकमेकाची डोकी फोडायचं काम चाललेलं आहे, एकमेकावर बहिष्कार टाकायचं काम चाललेलं आहे, याच्यामध्ये ज्या वेळेला मुख्यमंत्री मिटिंग घेतात तेव्हा आपण आलात नाही, काय ही तक्रार मी त्यांच्याकडे केली आणि त्यांनी ते का आलात नाही त्याचं काही ते विश्लेषण दिलं की बा आम्हाला पूर्ण काय माहिती त्यांनी दिलेली नाही, काय चर्चा झाली काय नाही, आणि एवढ्या लोकांमध्ये मला नाही चर्चा करता येणार, कशी काय आपण चर्चा करायची. मग आम्ही त्यांना सांगितलं की ठीक आहे, कोणाकोणाला बोलायचं तुम्ही सांगा, मुख्यमंत्री जे आहेत ते बोलवतील, चर्चा करतील. त्याच्यावर राजकारण कुठे आलं? आणि हे एक लक्षात ठेवा, हे जे पक्षाचे नेते असतात ते पवारसाहेब असतील <clears throat> किंवा आणखीन दुसऱ्या पक्षाचे नेते असतील, मुख्यमंत्री असतील, हे राजकारणाच्या पलीकडे सुद्धा विचार करतात ना समाजाचा. या सगळ्या नेत्यांना मिळूनच शेवटी महाराष्ट्र सांभाळायचा आहे. या नेत्यांचेच मतदार आहेत ना गावागावामध्ये, त्यांना त्रास झालेला ना ह्या नेत्यांना परवडणार ना त्या नेत्यांना परवडणार. त्यामुळे राज्यात शांतता निर्माण व्हावी सगळ्यांनाच वाटत असतं, त्याप्रमाणे ते काम करतात आणि ते राजकारणाच्या पलीकडे जाऊन काम करतात. त्यामुळे प्रत्येक वेळा त्याला काही ना काहीतरी मग तुम्हाला ते शक्य होत नाही का, तुम्हाला हे होत नाही का, तुम्हाला ते होत, हे अशा काही कुरापती आणि भलत्या सलतेच्या आहेत ना प्रश्न उद्भवण्याचं कारण नाही. आणि मी तर काल आणि आज पण सांगितलं, ह्या गाव कुशीमध्ये तुम्ही लोक शहरात राहत असाल पण तुमचेच भाऊ पण त्या गावामध्ये लहान लहान राहतात. त्या गावांमध्ये जेव्हा हे असे प्रश्न निर्माण होत आहेत त्यावेळी तरी तुम्ही ते तुमच्या फक्त मीडियामध्ये काहीतरी दाखवायचं म्हणून भांडवल करू नका. मग आम्ही जर प्रामाणिकपणे राहत बोलत असू तोच प्रामाणिकपणा सगळ्यांनी दाखवण्याची आवश्यकता आहे.
सर, तुम्ही मुंबईच्या इंटरव्ह्यूमध्ये आताही त्याचा तुम्ही समाजामध्ये जी दुही वाढलेली आहे आणि तुम्ही आताही पुनरुच्चार केला की दोन्ही घटकामध्ये कुठेतरी विषमता वाढली आणि तुम्ही असंही सांगितलं की मी हे कमी करण्यासाठी मी पाहिजे ते प्रयत्न करेल असं सांगितलं.
बरोबर आहे. मला जे समजेल किंवा याच्यासाठी मला यांना भेटणं आवश्यक आहे. आणि हे जे तसे गरीब हे पण आहेत, गरीब ते पण आहेत. आता कायद्याच्या दृष्टीने कुठं काय बसतं, कुठे काय बसतं काय, परंतु त्यांच्यामध्ये संभ्रम निर्माण करून कुठे बहिष्कार टाक, कुठे आणखीन काय, यांनी त्यांच्या लग्नात जायचं नाही, त्यांनी त्यांच्या हॉटेलला जायचं नाही, त्यांनी काहीतरी आपलं ते काय पोस्ट काय म्हणतात तुमचे स्टेटस ठेवलं की डोकं फोड, त्यांनी यांचं डोकं फोड, हे थांबणार का नाही? आणि थांबवण्यासाठी मला असं वाटतं की बाबा माझं काम आहे, मला ते केलं पाहिजे. आणि माझ्यामध्ये सगळ्यांनी ॲप्रिशिएट केलं की नाही, बरोबर आहे तुमचा मुद्दा, बरोबर, तुमचं पाऊल बरोबर आहे. आणि मला हेही माहिती आहे की पवारसाहेबांसारखे नेते जे आहेत निश्चितपणे हे असे जर काही प्रसंग घडत आहेत आणि त्यांच्या कानावर गेले त्यांनासुद्धा ते आवडणार नाही. ते सुद्धा म्हणतात ठीक आहे, आपण सगळे मिळून शांतता निर्माण करण्यासाठी प्रयत्न करूया. कारण त्यांनी हे सगळं पाहिलेलं आहे. मराठवाड्यामध्ये जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्याचा निर्णय झाला त्यावेळेला या सगळ्या गोष्टी त्यांनी हँडल केलेल्या आहेत. आपण सगळे आहोत, सगळ्यांना सगळी माहिती आहे, पण त्यांना आमच्यापेक्षा जास्त अनुभव आहे या सगळ्या गोष्टीचा. आणि राज्यामध्ये शांतता निर्माण होत असेल तर त्यांची मदत घ्यायला काय हरकत आहे सरकारला? ते म्हणून ते घ्यायचीच आहे, म्हणून तर सर्वपक्षीय मीटिंग बोलवली होती मुख्यमंत्र्यांनी. हा राजकारणाच्या पलीकडचा विषय आहे. हा समाजामधील जे आहे कटुता वाढते, संपवण्याचा मुद्दा आहे. त्या दृष्टीने सगळ्यांनी पाहिलं पाहिजे. काही काही लोक आहेत ते उलटंसुलटं बोलत असतात, काय त्यांना असं वाटतं कधी पेटवा पेटवी अशीच चालू राहिली पाहिजे. पटवण्यात अक्कल लागते, पेटवायला अक्कल लागत नाही. जुळवायला अक्कल लागते, जाळायला अक्कल लागत नाही. निर्माण करायला अक्कल लागते, मोडायला अक्कल लागत नाही. त्यामुळं सगळ्यांनीच, मग मीडिया असेल, सर्व पक्षांनी जे आहे याच्यात एकत्रित बसून आपलं राज्य शांत कसं राहील याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. केवळ राजकारणात माझे दोन निवडून येतील, तो दोन पडतील आणि मग मी हे करेल, एवढ्या पुरतं बघू नका. मी ती तयारी ठेवली. मी अगोदर राजीनामा दिला, आज मग म्हटलं कोणी तर त्या राजीनामा मी राजीनामा देईन. कसला पाहिजे तो घ्या, मंत्रिपदाचा घ्या, त्या आमदारकीचा घ्या, आणखीन कसला घ्या, पण राज्यामध्ये गोरगरिबांचे डोके फुटता कामा नये याचा विचार मी प्रामाणिकपणे करतो आहे. आणि मुख्यमंत्रीसुद्धा प्रयत्न करतात, उपमुख्यमंत्री प्रयत्न करतात आणि पवारसाहेबसुद्धा जे आहेत त्यासाठी निश्चितपणे पुढे येण्याचा त्यांनी शब्द दिलेला आहे. काँग्रेस पण तेच म्हणत आहे आणि उद्धवजी ठाकरे ते पण म्हणत आहेत की शांतता प्रस्थापित झाली पाहिजे. मग अडचण असण्याचं काही कारण नाही. आणि हे जर सगळे एकत्रित बोलतील तर मला असं वाटतं की राज्य जे आहे शांत निश्चितपणे होईल.
Thank you.
Jagar जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.